shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये. तर बघा, गुरुपौर्णिमा म्हटलं की मन कसं प्रसन्न होतं, कारण गुरु हे असं स्थान आहे की जसं आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, त्याचप्रमाणे गुरुची सुद्धा जागा किंवा ते स्थान कोणीही घेऊ शकत नाही. गुरु आहे म्हणून आपण आहोत असं मी कायम मानते. तर आपण आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो आणि आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना, दत्त भक्तांसाठी हा एक खूप मोठा उत्सव आहे, कारण आपल्या गुरूंविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. शंभर टक्के अगदी विश्वासाने आणि श्रद्धेने सांगते, कितीही तुम्ही मोठ्या अडचणीमध्ये असा, कितीही मोठं संकट तुमच्यावर आलेलं असू द्या की ज्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण मार्ग मिळत नाहीये, अशा मोठ्यातील मोठ्या संकटातून तुम्हाला बाहेर काढेल ती ही सेवा. पण शेवटी काय, विश्वास आणि संयम महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही एक क्षण फक्त विचार करून बघा की जर आपल्या जीवनात आपले गुरु, भले मग ते स्वामी असतील, दत्त महाराज असतील, साईबाबा असतील किंवा तुम्ही कोणत्याही गुरूंना मानत असाल, पण आपले जर गुरु नसते तर आपले काय झाले असते? आपल्याला संकटातून कोणी मार्ग दाखवला असता? आपली काय चूक आहे, काय बरोबर आहे किंवा आपल्याला मार्गदर्शन कोणी केले असते? अशी अनेक उत्तरं तुम्हाला मिळतील की गुरुविना आपण कधी काहीच नव्हतो. बघा, आपल्या स्वामींचे आपल्यावर इतके उपकार आहेत ना की आपण ह्या जन्मात नाही पण आपण कितीही जन्म घेऊ दे, आपण ते फेडूच शकणार नाही. ते एवढेच सत्य आहे. स्वामी आपल्याकडून या जन्मीचे काही पूर्वजन्मी केलेले आहे ते या जन्मी ते नक्की फेडून घेणार आहेत, हे लक्षात ठेवा. तर बघा, गुरुपौर्णिमा निमित्त आपल्याला स्वामींची एकवीस दिवसांची अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा करायची आहे किंवा पारायण करायचं आहे. आता गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार ह्या दिवशी आलेली असून ती आपण गुरुवारीच साजरी करणार आहोत आणि या निमित्ताने आपण एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची सेवा करणार आहोत. पण बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उच्च कोटीच्या सेवा सांगणार आहे. ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पारायण करायला जमणार नाही त्यांच्यासाठी दुसरीही सेवा अगदी सोपी सांगणार आहे. ती सेवा तुम्ही अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये करू शकता आणि या सेवेचे फळ तुम्हाला पारायणा इतकेच मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिली स्वामींची सेवा सांगते. तुम्ही वीस जूनपासून पारायणाला सुरुवात करू शकता. आता सेवा म्हणजे आपल्याला एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृत हे वाचायचं आहे. म्हणजेच काय, तर पूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे. एकवीस अध्याय जे आहे ते एका बैठकीत प्रत्येक दिवशी आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. खरं सांगू का तर पोथीमुळे या जगामधील असंख्य ताईंचे, दादांचे, भक्तांचे प्रॉब्लेम्स, अडचणी, सगळ्या जे जे काही मोठी संकटं असतील ते सुटलेले आहेत.
स्वामींनी त्यांना मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा संकल्पयुक्त पारायण करू शकता. तुमची काही इच्छा असेल किंवा काही अडचणी असतील, काही भरपूर मोठे मोठे प्रश्न असतील, भले मग ते पैशाचे असो, जॉब, लग्न, संतती किंवा घर होणं असो, काहीही असो, तुमचे प्रश्न सुटत नसतील तर एकदा तरी ताईंनी दादांनो पारायण करून तरी बघा. आपले स्वामी तुम्हाला अनुभव नक्की देतील आणि त्यातून मार्गसुद्धा दाखवतील. आता याचबरोबर तुम्ही अकरा माळी एकवीस दिवस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. पण वेळ नसेल तर तुम्ही पारायण झाल्यावर तारक मंत्र व नामजप क-, काम करत श्रवण करू शकता. आता हा ग्रंथ संपूर्ण वाचण्यासाठी एक दीड तासामध्ये एकवीस अध्याय संपून जातात. ह्याला एक दीड तास पुरे असतो. आता हा ग्रंथ हलवायचा का तर तुम्ही पोथी वाचून झाल्यानंतर तुमच्या त्या जिथे तुम्ही ठेवत असाल त्या जागी ठेवू शकता, त्यामुळे पोथी हलवू शकता. आता पारायणाची मांडणी सेपरेट करायची का तर तुम्हाला इच्छा असेल एकवीस दिवस ती जर तिथेच व्यवस्थित तशीच राहणार असेल तर तुम्ही पारायणाची मांडणी तिथेच करू शकता. जर जागा वगैरे असेल तर, नाहीतर कंपल्शन नाही. तुम्ही तुमच्या स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, देवघरासमोर बसून ही पोथी किंवा हे पारायण शंभर टक्के करू शकता. पारायण मांडणी करायची गरज नाही. आता ज्यांची ज्यांची संकल्पयुक्त पारायण असेल त्यांनी पहिल्याच दिवशी आपण संकल्प करायचा आहे, दररोज संकल्प करायचा नाही. आता पहिल्या दिवशी आपल्याला केंद्रात किंवा मठात जायचं आहे. खडीसाखर, अगरबत्ती, फूल, नारळ असं घेऊन जाऊन स्वामींच्या इथे चरणी ठेवून आपण त्यांना सांगून यायचं आहे. तुम्हाला त्या दिवशी जर जमणार नसेल तर आदल्या दिवशी सुद्धा तुम्ही मठात जाऊन येऊ शकता. जर स्वामींचं केंद्र मठ जवळ नसेल तर तुम्ही दत्ताच्या मंदिरात देखील जाऊ शकता. आता तुम्ही लोकलमधून प्रवास करत आहात, तुम्हाला टाईम नाही, दिवसभर सगळं काम करून तुम्हाला जायचंय पण स्वामी सेवा करता येत नाही, लोकलमध्ये आम्हाला एक तासभर मिळतो तर ताई आम्ही वाचू शकतो का? तर तुम्ही तिथे चप्पल काढा आणि बिंदास मांडी घालून किंवा पाय सोडून बिंदास स्वामींना मनापा-, मनापासून नमस्कार करा आणि वाचू शकता. बघा, सेवा करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही वाचा. स्वामी आहेत ते सगळं बघत आहेत. तुम्ही एवढ्या म्हणजे तुम्ही एवढ्या डिफिकल्टीमधून मार्ग काढत तुम्ही सेवा करताय ना, मग स्वामी तुम्हाला नक्की पाहणार. तसेच मी तुम्हाला एक तासामध्ये हे पारायण करण्यासाठी व्हिडिओ आहे, तर तुम्ही एका तासात सुद्धा हे पारायण त्या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकता. तसेच तुम्हाला अकरा माळी जप करायला वेळ नाही तर तुम्ही अगदी काम करत करत हा जप करू शकता. आता ज्यांच्या घरी लहान बाळ असेल ते एका बैठकीत करू शकतात का? तर अहो नाही करू शकत. जे बाळ आहे ते कधीही उठतं, ते त्याच्या मनावरती असतं, आपण काहीही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता. आता नियम काय आहे तर एकवीस दिवस नॉनव्हेज बंद. आता उद्यापासून पारायण चालू आहे ना, तर आजपासूनच नॉनव्हेज बंद करा. आज मस्त पोट भरून खाल्लं आणि उद्या सकाळी उठून पारायणाला सुरुवात केली असं अजिबात करू नका. आदल्या दिवसापासून नॉनव्हेज बंद करा, एकवीस दिवस पूर्णपणे बंद करा.
पण घरातल्यांसाठी जर करायचं असेल तर तुम्ही प्रथम पारायण करून घ्या आणि नंतर तुम्ही नॉनव्हेज बनवू देऊ शकता. पण शक्यतो एकवीस दिवस नॉनव्हेज नाही केलं तर खूप योग्य राहील. आता तुम्ही हॉस्टेलवर आहात, डबा येतो तर काहीही हरकत नाही. गायत्री मंत्र म्हणा, स्वामींचं ध्यान करा, नाव घ्या आणि तुम्ही जेवण केले तरी काहीही हरकत नाही. आता ताई दररोज नैवेद्य दाखवायचा का? तर बघा, आपण जनरली जे स्वामी भक्त आहेत ते दुपारी आपण जे काही करतो, भले पोळी भाजी भात आमटी काहीही असू द्या, आपण ते स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवतो. तो दाखवला तरी हरकत नाही. आता ज्यांना तेही जमत नसेल तुम्ही काय करा, जेव्हा तुम्ही वाचायला बसता तेव्हा थोडी खडीसाखर किंवा थोडीशी साखर जरी असेल तरी तुम्ही ती नैवेद्य म्हणून ठेवू शकता आणि नंतर प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. घरातल्यांना ते तुमचं पारायण झालं की वाटून देऊ शकता. दुसऱ्यांच्या घरी जाऊन तुम्हाला कोणी जेवायला बोलवलं किंवा पार्टीला बोलवलं, लग्न असेल तर अजिबात तिथे काही अन्न खाऊ नका, कारण या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला परान्न वर्ज्य आहे. नुसतं लग्न वगैरे असेल तर अटेंड करून तुम्ही येऊ शकता. आता एक विनंती आहे की अट्टहासाने ना दररोज एकवीस दिवस तेच तेच ते स्वामींकडे काही मागू नका. पहिल्या दिवशी जे काही तुम्ही सांगणार आहे, ज्याच्यासाठी तुम्ही सेवा करणार आहे ते एकदा स्वामींना सांगा आणि सोडून द्या. तुमची योग्य वेळ आली की तुम्हाला स्वामी इतकं देतील ना की तुम्हाला तुमची झोळीसुद्धा कमी पडेल, ते घ्यायला सुद्धा आपले हात कमी पडतील. हे बऱ्याच लोकांना अनुभव आलेले आहेत. त्यामुळे विश्वास ध्यानी मनी ठेवूनच सेवा करा आणि बघा, स्वामी आपल्याला आईप्रमाणे आपल्याला आयुष्याच्या पदोपदी सांभाळतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा एकवीस दिवसांची पारायणाची सेवा चालू करा. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा नक्की चालू करा आणि एकदा तरी करून बघा, म्हणजे तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. आता दुसरी सेवा आपण पाहूया. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही सेवा होते. बघा, बऱ्याच वेळेला असं असतं की आपलं दुःख किंवा आपल्यावर आलेलं संकट आपण कोणाला सांगूही शकत नाही, कोणाला दाखवू सुद्धा शकत नाही. मनातल्या मनात आपण झुरत असतो आणि मग याच्यामुळे काय होतं की ज्या काही गोष्टी नको असलेल्या गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत, तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणाला असा एखादा आजार झालेला आहे की त्यावर ट्रीटमेंट नाही आहे आणि ट्रीटमेंट जरी असेल तरी ती खूप महागडी आहे, तुम्ही ती अफोर्ड करू शकत नाही, पण ह्या आलेल्या संकटातून बाहेर तर निघायचं आहे. तसेच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती आहे ती बरी व्हावी यासाठी सुद्धा तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही जोडीला ही सेवा करू शकता. नक्कीच दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही शंभर टक्के बरे व्हाल आणि पूर्वीसारखे धडधाकट व्हाल. ही सेवा जी आहे ती तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी, इतर सदस्यांसाठी सुद्धा करू शकता. बऱ्याच वेळेला बघा, महिलांना असं असतं की मुलगा खूप व्यसनी असतो, वाईट नादाला लागलेला असतो, तसेच मिस्टर बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये मारणं करणं, घरामध्ये भांडण तंटे आहेत, अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता.
मी या काही सिच्युएशन सांगितल्या की अशा गोष्टी बघा आपण कोणाला सांगू शकत नाही, कोणाला आपण विचारूही शकत नाही, म्हणून हे छोटे छोटे उदाहरण जे आहेत ते खूप हार्ड आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये कोर्ट कचेरी संदर्भात असतील, जे काही असतील त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आता तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांची जर ही सेवा करायची असेल तर वीस जून ते दहा जुलै तुम्हाला ही सेवा करावी लागेल, कारण दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा एकवीसवा दिवस येईल आणि तुमची जी सेवा आहे ती पूर्ण होईल. आता समजा तुम्हाला जर अकरा दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी सेवेला सुरुवात करायची आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही लेट बघितला तर काही हरकत नाही, जेव्हा कधी तुम्हाला हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवसापासून किंवा येणाऱ्या कोणत्याही गुरुवारपासून एकवीस दिवसांचा, एकावन्न दिवसांचा किंवा एकशे आठ दिवसांचा संकल्प करून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. संकल्प ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी फक्त एक वेळा करायचा. संकल्प हा परत परत करायचा नसतो, फक्त एकदाच करायचा असतो. बघा अगदी दोन ते तीन दिवसात तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. मी सुद्धा एकवीस दिवसांसाठी गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा करणार आहे, कारण माझ्याही हातून गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची सेवाही होईल, मी ही सेवा आवर्जून करणार आहे. तर बघा असं काही तुमच्या आयुष्यामध्ये एखादं दुःख वगैरे होऊन गेलेलं असेल, त्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण बाहेर पडत नाहीये, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही, कोणतेही अवघड नियम नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकतात. फक्त ही सेवा करत असताना देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला नॉनव्हेज सोडायचा आहे. तुमच्या घरातील इतर मंडळींनी खाल्लं तर खाऊ द्या, त्यांनीही जर पाळलं तर अतिशय उत्तम, पण त्यांनी नाही पाळलं तर तुम्ही स्वतः पाळा. नॉनव्हेज तुम्हाला वर्ज्य करायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. फक्त हे दोन नियम आहेत, या व्यतिरिक्त कोणताही नियम नाही. आणि शक्य झालं तर परान्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करता आलं तर तुम्ही करू शकता. आता महिलांसाठी ही सेवा करत असताना मध्येच मासिक पाळी आली तर तेवढे दिवस, आता बघा चार म्हणजे चारच दिवस किंवा तुम्हाला फ्लो आहे तोपर्यंत ही सेवा थांबवायची, नाहीतर पिरियड चार दिवसाचे आणि तुम्ही गॅप ठेवताय सात दिवसांचा सेवेचा, तुम्हाला अनुभव येणार नाही आणि अशा सेवेला काही अर्थ नाही. तर पिरियड्सचे जे चार दिवस असतात, चार ते पाच दिवस फक्त तेवढाच गॅप ठेवायचा आणि नंतर जिथे स्टॉप झालं तिथून पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुतक आलं तर सेवा पूर्णपणे स्टॉप करायची आणि सुतक संपल्यानंतर परत सुरुवातीपासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आता अचानक कुठे गावाला वगैरे जावं लागलं तर शक्यतो ही सेवा जी आहे ती आपण जिथे सुरू केली तिथेच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पण अचानक इमर्जन्सी काही आली तर जिथे कुठे आहात तिथे तुम्ही वाचन केलं तिथे सेवा कंटिन्यू ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. दररोज जेव्हा आपण सेवेला बसणार आहोत तर त्यावेळेला बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, दत्त महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची की अशी अशी परिस्थिती आहे, त्यातून मला बाहेर काढा, यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवा. आणि त्यानंतर तुम्हाला रोज जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे तेवढे दिवस रोज तुम्हाला कमीत कमी एकावन्न वेळा आणि जास्तीत जास्त तुम्ही खूप संकटामध्ये आहात तर एकशे आठ वेळा कष्टाधारण स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. घोर कष्ट उद्धारण स्तोत्र एक वेळा म्हणण्यासाठी दीड ते दोन मिनिटं लागतात. फक्त पाच ओव्यांचं हे छोटंसं स्तोत्र आहे जे तुम्हाला दररोज वेळ एकच ठेवता आली तर अतिशय उत्तम. समजा तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी वाचताय स्नान झाल्यानंतर, तर रोज सकाळीच वाचण्याचा प्रयत्न करा. मध्ये काही अडचण आली तर एखाद्या दुसऱ्या दिवशी काही हरकत नाही, पण वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. बाकी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार या स्तोत्राचं पठण करू शकता. फक्त देवघरासमोर तुम्हाला पठण करायचं आहे. आता बऱ्याच जणांना घरीच हा सुद्धा त्रास आहे की देवघरासमोर बसून आम्ही सेवा करू शकत नाही. मग अशा वेळेला जेव्हा कधी तुम्ही सेवा करणार आहात त्यावेळेला देवघरासमोर दिवा लावायचा आणि तुमच्या घरामध्ये कुठेही अंथरूण पांघरून सोडून एक आसन टाकून बसायचं आणि त्या आसनावर बसून तुम्ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं. एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा एकशे आठ दिवस सेवा करताना आसन सुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि आपली सेवा झाल्यानंतर देवाला, दत्त महाराजांना, स्वामींना काहीतरी गोडाचा, साखरेचा, खडी साखरेचा, दूध साखरेचा कशाचा तरी नैवेद्य आवर्जून दाखवा आणि हा नैवेद्य नंतर घरातील आपण सर्वजण ग्रहण करू शकतो. आणि हे स्त्रोत यूट्यूबवरती सहज मिळून जाईल. हे स्त्रोत संस्कृतमध्ये आहे. सुरुवातीला तुम्हाला अवघड वाटेल तर अशा वेळेला यूट्यूबला तुम्ही टाका, तुम्ही यूट्यूबवर ऐका, सुरुवातीला थोडे दिवस ऐका आणि यानंतर मग या सेवेला सुरुवात करा. आणि तुम्हाला डायरेक्ट म्हणता येत नसेल, उच्चार येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर ऐकत ऐकत पुस्तकामध्ये वाचून म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. तर स्वामी भक्तांनो, गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला या दोन सेवांपैकी कोणती एक सेवा करणं शक्य असेल तर आवर्जून करा, कारण सेवा ही केलेली कधीही वाया जात नाही, आपल्याला कोणत्या ना कोणत्या वेळी उपयोगाला येते. तर आवर्जून सेवेला सुरुवात करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर ते आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.